नमस्कार, आपल्या चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. थोड्या दिवसापूर्वी आपण सांडगे बनवले होते, तेव्हा मी म्हणलं होतं की या सांडग्यापासून भाजी कशी बनवायची ते पण आपण थोड्या दिवसातच पाहूयात. तर चला आज आपण सांडग्याची भाजी बनवणार आहोत. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर सांडगे बनवण्यासाठी इथे मी हे सांडगे बनवलेले आहेत अगोदर, तर यापासून आपल्याला भाजी बनवायची. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिला नसेल तर प्लीज एक वेळेला जाऊन पहा, चॅनलवरती आहे तो. तर या सांडग्याला आपल्याला सर्वप्रथम हलकसं भाजून घ्यायचं आहे. तर असं कढईमध्ये आपण शेंगदाणे जसे भाजतो तशा पद्धतीने याला थोडं थोडं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त भाजण्याची गरज नाही. पाहू शकता असं कुठं कुठं याच्यावरती भाजलेला थोडासा मार्क आला की हे सांडगे आपल्याला काढून ठेवायचे आहेत. जोपर्यंत आपण सांडगा भाजतोय तोपर्यंत साईडला आपल्याला एक कांदा चिरायचा आहे. तर आता आपण भाजी बनवतोय, तर त्यासाठी थोडंसं तेल कढाईमध्ये घ्यायचं आहे. खूप तेलाचीही जरूरत पडत नाही याला. तर इथं मी तेल घेतलंय, कढाई आपली गरमच होती अगोदर. तर त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायचे. मोहरी तडतडली की एक चिरलेला कांदा जो असतो तो घालायचा आहे. थोडा मीडियम साईजचा घ्यायचा, खूप छोटाही नाही आणि खूप मोठाही नाही. आणि या कांद्याला आपल्याला हलकंसं परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपण कांदा परततोय तोपर्यंत दुसऱ्या गॅसवरती आपल्याला पाणी गरम व्हायला ठेवायचे भाजीसाठी. तर या कांद्याला आपल्याला खूप जास्त भाजायचं नाही, फक्त याचा कच्चेपणा गेला की आपल्याला याची पुढची प्रोसेस करायची आहे. तर पाहू शकता इथे माझा कांदा भाजून झालेला आहे. यामध्ये आता आपल्याला जो कांदा लसूण मसाला असतो तो मी इथं 2 चमचे घातलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घालू शकता. या मसाल्याची रेसिपीही आपण अगोदरच पाहिलेली आहे. तर मसाला तेलामध्ये हलकासा परतून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये जे गरम झालेलं पाणी आहे ते एक ग्लासभर पाणी आपल्याला इथे यामध्ये घालून घ्यायचे. तर पाणी गरम आहे त्यामुळे लगेच याला आता उकळी फुटते. तर यामध्ये आता आपल्याला बाकीचं साहित्य घालायचं आहे. तर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि जो आपण सांडगा भाजून ठेवलेला होता तो सांडगा यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. पाणी चांगलं गरम असेल तरीही घाला, उकळी फुटली नसेल तरीही काही हरकत नाही. सांडगा आपण घातलेला आहे, हलकासा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तर एक पोहे खाण्याचा 2 चमचे शेंगदाण्याचं कूट मी इथे घालून घेते. तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता इथे मी शेंगदाण्याचं कूट घातले. कूट घालूनही आपल्याला याला हलकंसं मिक्स करायचं आहे आणि नंतर याला आपल्याला एक 3 ते 4 मिनिट हा जो सांडगा आहे तो शिजण्यासाठी झाकून ठेवायचा आहे. तर गॅसची फ्लेम आहे ते मीडियम टू लो ठेवायचे आणि यावरती झाकण ठेवून हे आपल्याला आता असं शिजू द्यायचे. फक्त एवढंच सामान आपल्याला यामध्ये टाकायचे. खूप जास्त साहित्याची किंवा मसाल्याचीही याला आपल्याला गरज पडत नाही. खूप पटकन एकदम 5 मिनिटांमध्ये आपली ही भाजी बनवून होते. तर एक 3 ते 4 मिनिट झाले माझे इथे सांडगा पाहू शकता, यामधलं पाणी जे आहे ते सर्व आपलं आटलेलं आहे. तर आता आपल्याला याला एक वेळेला मिक्स करून घ्यायचे आहे. आत्ताच आपली भाजी तयार नाही, आणखीन थोडीशी प्रोसेस बाकी आहे. तर हा सांडगा आपण चांगला वाळवून घेतलेला आहे 3-4 दिवस, त्यामुळे याला भरपूर पाण्याची आवश्यकता पडते. त्यासाठी आपलं गरम पाणी जे आहे ते थोडं जास्त ठेवायचं.
तर जे माझं पाणी शिल्लक होतं ते मी थोडंसं यामध्ये घालून घेते, कारण हा खूप असा ड्राय झाली आहे भाजी, त्यामुळे थोडीशी रस्सा भाजी असते आणि सांडगा जो आहे तो भाजी जशी थंड होत जाईल तसं आणखीन पाणी जे आहे ते सोक करत जातं, ते पाण्यामध्ये आणखीन भिजत जातो सांडगा. त्यामुळे कधीही तुमच्या म्हणजे किती तुम्हाला रस्सा पाहिजे त्यानुसार थोडासा वाटीभर पाणी यामध्ये थोडं जास्त ठेवायचं आणि थोडंसं आणखीन याला मी 2 मिनिट उकळू दिलेलं आहे. आत्ता झाकण यावरती ठेवलेलं नाही आहे, बिना झाकण ठेवताच हे आपल्याला 2 मिनिट आणखीन असं शिजवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता आता आपला सांडगा शिजलाय का नाही हे आपल्याला चेक करायचं आहे. तर 2-3 सांडगे मी असे चमच्यामध्ये घेतले, ते हाताने आपण तोडून बघायचे. तर सांडगा व्यवस्थित आरामात तुटला की समजायचं की आपली भाजी जी आहे ती व्यवस्थित शिजलेली आहे. तर आता माझी भाजी इथं तयार आहे. शेवटीला पण थोडंसं मी यामध्ये पाणी घालते, कारण जेवायच्या वेळेपर्यंत आणखीन हा सांडगा जो आहे तो आणखीन पाणी पितो, त्यामुळे शेवटीला थोडंसं पाणी जे आहे ते जास्त ठेवायचं. तर इथं मी थोडंसं पाणी घातले, मिक्स करून घ्यायचं याला. तर आता आपली भाजी तयार आहे. तर इथं आता गॅस बंद करायचा आहे आणि पाहू शकता अशा पद्धतीने यामध्ये मी रसा ठेवलेला आहे, थोडंसं ग्रेव्ही याच्यातली ही जेवते वेळेपर्यंत कमी होते. तुम्हाला जर पातळ भाजी करायची असेल तर तुम्ही थोडंसं कूट जास्त घाला आणि पाण्याचं प्रमाण जास्त ठेवा, तर तशीही याची रस्सा भाजी पण छान होते, पातळ आमटीसारखी. तर इथं माझी ग्रेव्हीवाली भाजी जी आहे ती तयार आहे. तर आता माझी भाजी तयार आहे, तर गॅस बंद करायचा आहे. आणि ही मी सांगितलं होतं की रस आणि सांडगा हे खाल्लं जातं, तर इथं माझं बाकीचं ताट तयार आहे, रस पण आहे, तर यासोबत सांडगा हा आवर्जून खाल्ला जातो. तर आता आपली सांडग्याची भाजी पण तयार आहे, तर आपण लगेच भाजी जी आहे ती सर्व करूयात. तर चला मी इथं भाजीसाठी प्लेट घेतले. तर आता आपण सांडग्याची भाजी आपली तयार झालेली आहे, ती आपण लगेच ताटामध्ये वाढून घेऊयात. तर पाहू शकता आणखीन यामधील जो रस्सा होता किंवा ग्रेव्ही होती ती आणखीन कमी झालेली आहे. तर अशाच पद्धतीचा सांडगा जो आहे तो रसासोबत खाण्यासाठी बनवला जातो आणि तुम्हाला जर पातळ भाजी करायची असेल तर आमटीसारखी पातळ भाजी ही याची बनवली जाते. तर चला आजची रेसिपी आपली सांडग्याची भाजी तयार आहे. कशी वाटली कमेंट नक्की करा, आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलसोबत राहा. तर चला आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. उद्याच नवीन रेसिपीसोबत आपण भेटूयात.